या चॅनलचा हेतू कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा नसून फक्त आणि फक्त मनोरंजन हाच उद्देश आहे. तुमच्याकडे सुद्धा अशाच काही मनोरंजक कथा असतील तर आम्हाला नक्की पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर नक्की सादर करू.
सातारा जिल्ह्यामधील उंब्रज या गावातील मी रहिवासी. हा अनुभव मला 1990 साली आला होता. उंब्रज हे गाव आता भले खूप सुधारले असेल, पण त्यावेळेस प्रवासाची सुविधा खूप कमी होत्या. आम्ही जास्त करून पायी प्रवास करत असो. माझी दहावी उंब्रजमध्येच झाली. पुढील शिक्षणाच्या सुविधा उंब्रजमध्ये नसल्यामुळे मला कराडमध्ये जावे लागणार होते. मी कराडमधल्या एका कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. रोज उंब्रज ते कराड प्रवास जमत नव्हता. वरून त्यावेळेस मला खूप कमी पैसे वडील देत होते. त्यामुळे मी ठरवले कराडमध्येच एका वसतिगृहात राहायचे. कॉलेजपासून चालत 20 मिनिटवर ते वसतिगृह होते. ते वसतिगृह जुनाट एका खंडरासारखे. तिथे जाताच माझी नजर बाजूच्या झाडापाशी गेली. बघून अंगाला शहारे आले. त्या झाडापाशी 3 नारळ ठेवले होते. नारळावर हळद कुंकू आणि जेवणाची एक पत्रावळी. ते बघून मी आतमध्ये निघालो. एकटा राहणार याची उत्सुकताही होती, पण मनामध्ये कसली तर भीतीही जाणवत होती. आज माझा कॉलेजमध्ये अभ्यास करून खूप कंटाळा आला होता, म्हणून मित्राबरोबर आम्ही कराडमध्ये टवाळकी करत फिरत होतो. नदीला आंघोळीला मासे पकडून आम्हाला घरी येण्यास रात्रीचे 8 वाजले होते. मित्र कराडमधील राहणारे असल्यामुळे ते त्याच्या घरी निघून गेले. शनिवार असल्यामुळे सगळे मुले आपापल्या गावी गेले होते. वसतिगृहात पूर्ण शांतता होती. मला आणि मालकाला सोडून तिकडे कोणीही नव्हते. वरून लाईट नसल्याने पूर्ण परिसरात अंधार होता. रूममध्ये येऊन लालटेन पेटवले. थोडाफार रूममध्ये उजेड पसरला. जेवण करून आल्यामुळे मला 10पर्यंत मला झोप आली. रात्रीच्या 12 वाजता मला जोरची लघवी आल्यामुळे मी डोळे चोळत रूमच्या बाहेर आलो. जवळच्या झाडाजवळ गेलो. अचानक डोक्यांना चिरत विजेचा झटका आला आणि डोके बधीर झालं. अंगाला शहारे आले आणि खाली माझे लक्ष गेले. मी त्याच झाडाखाली उभा होतो. समोर 2 नारळ मी त्यावर लघवी केली होती. अचानक मागून कोणीतरी हळवार पायांनी जवळ येत होतं. असं वाटत होतं कानापाशी श्वास घेण्याचा आवाज येत आहे. मी खूप घाबरलो. मी जोरात घाबरून पळत सुटलो आणि रूममध्ये घुसलो आणि गोधडीत जाऊन लपलो. कदाचित भास असावा असे मनाला समजवत असे वाटले रूममध्ये कोणीतरी रागात आहे. इकडून तिकडे, तिकडून इकडे हळूहळू मी अंगावरचे खाली वडले. आतापर्यंत रॉकेल संपल्यामुळे लालटेन विजले होते. चंद्राच्या उजेडामध्ये कोणीतरी कोपऱ्यात बसले दिसले. हातात काहीतरी धरून. काळसर आकृती, मान खाली.
केस विरळ आणि चेहरा अस्पष्ट. मी थरथरत तिच्याकडे पाहत होतो. रात्रीचं भय, चंद्रप्रकाश, त्या प्रसंग पाहून पायाखालची जमीनच सरकली. डोळ्यांनी पापणी लावायची हिंमत होत नव्हती. तेव्हाच माझ्या लक्षात आलं, माझ्या गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे. आईनं ती खास देवळातून आणली होती. म्हणाली होती, ही माळ संकटातून वाचवेल, पण तिचा अपमान केलास तर साक्षात त्रासच होईल. मी घाबरत घाबरत ती माळ शर्टाच्या आतून बाहेर काढली. दोन्ही हातांनी पुढे केली, एक प्रकारे एक ढाल समजून. आणि जशी मी माळ पुढे केली तशी त्या बाईनंही तिच्या हातातलं बाळ पुढे केलं. ती थोडीशी पुढे आली. तिच्या चेहऱ्यावर एक भयंकर शांत हास्य होतं. बाळाचं तोंड काळं गडद होतं आणि डोळ्यात रक्ताचं प्रतिबिंब दिसत होतं. ते बाळ हलत नव्हतं, पण ते पाहत होतं एकटक माझ्या डोळ्यात. आणि ती म्हणाली,
घे, घे ना, हेच तर हवंय तुला. हे बाळ घे, तुझं झालं आता. मी आता इथेच राहणार, तुझ्याबरोबर, अगदी जवळ.
तिचा आवाज कोरडा, तुटक आणि जणू खोल विहिरीतून येणारा वाटत होता. माझं रक्त गोठलं. पाय हलत नव्हते. माळ घट्ट पकडली होती. पण ती माळही आता गरम झाल्यासारखी वाटत होती, जणू तिच्यातलं काहीतरी झळाळत होतं. दोघंही एकमेकांपाशी थांबलेलो. एक क्षणासाठी सारा वेळ थांबला. घे, तुला हवंय ना हे? तिच्या तोंडातून निघालेला आवाज नव्हता. तो आवाज माझ्या मनातच घुमत होता. जणू माझे विचारसुद्धा आता तिचे झाले होते. मी मागे सरकायचा प्रयत्न केला, पण पाय गोठले होते. रुद्राक्षाची माळ आता जळजळीत होत चालली होती. काय उष्णता! जणू ती माळ माझी परीक्षा घेत होती. अचानक त्या बाळाच्या तोंडातून एक विचित्र, प्रचंड आवाज आला. त्या रात्री मी शुद्धीत आलो तेव्हा सकाळ झाली होती. खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता, पण माझ्या मनात अजूनही ती चंद्रप्रकाशातली सावली घर करून बसली होती. मी त्या झाडाजवळ पुन्हा गेलो. नारळ गायब होते. ते पत्रावळही नव्हतं. जणू काही काहीच घडलं नव्हतं. मालकाला काही विचारलं तर तो शांतपणे म्हणाला, अरे, इथे येणं टाळतात लोक, कारण इथे काहीतरी असतं म्हणतात.
मी ताबडतोब माझ्या गावी निघालो. वसतिगृह कायमचंच सोडलं. मी कॉलेज पूर्ण केलं, लग्न झालं, नोकरी लागली. सर्व काही सामान्य वाटत होतं. पण काहीच सामान्य नव्हतं. मी कुठेही झोपलो की एखाद्या रात्री जाग आलीच पाहिजे. कानाजवळ हळूवार श्वास वाटायचा. कधी अचानक घरातल्या बाळाचं हसणं ऐकू यायचं. कधी मुलाच्या खेळण्यात एक नारळ दिसायचा, जो कोणाला ठेवलेला आठवतही नसे. मी आजही रुद्राक्षाची माळ घालतो, तीच ती जी त्या रात्री माझ्या हातात होती. पण ती माळ हलकी वाटत नाही आता. कधीकधी ती माळ आपोआप गरम होते, जणू ती मला सतत आठवत ठेवते की तू काहीतरी उद्ध्वस्त केलं आहेस आणि तिला अजूनही उत्तर हवं आहे. आज त्या घटनेला 32 वर्ष झाली. माझं स्वतःचं एक बाळ आहे, माझा लहान मुलगा आदित्य. पण काही दिवसांपूर्वी तो म्हणाला, बाबा, मला रात्री एक बाई भेटते, ती म्हणते मी तिचा आहे. मी सुन्न झालो. मी त्याला विचारलं, कसली बाई? तो शांतपणे म्हणाला, जिच्या हातात बाळ असतं आणि जी मला म्हणते, तुला हे हवं होतं ना, आता घे.